आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. यावर्षी महाराष्ट्रासह संपूर्ण देशात अतिवृष्टीचा प्रचंड तडाखा बसला असून शेतकरी आणि शेती अक्षरशः उद्ध्वस्त झाली आहेत. अनेक ठिकाणी घरे कोसळली, शेतमाल वाहून गेला, घरातील सर्व वस्तूंसह शैक्षणिक साहित्य, कागदपत्रेही नष्ट झाली. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील गावांमध्येही नदीला आलेल्या विक्राळ महापुरामुळे प्रचंड हानी झाली असून अनेक शेतकरी पूर्णतः हतबल झाले आहेत. या भीषण परिस्थितीने प्रेरित होऊन माणुसकीच्या भावनेतून मदतीचा हात पुढे करण्याचा निर्णय रेड कार्पेट ट्रस्ट, खारघर, नवी मुंबई यांनी घेतला आहे. ट्रस्टच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ परिसरातील पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी अन्नधान्य, कपडे आणि इतर जीवनावश्यक वस्तूंची व्यवस्था करण्यात आली. या उपक्रमात रेड कार्पेट ट्रस्टचे भीमराव गायकवाड, उत्तम गायकवाड आणि त्यांच्या संपूर्ण परिवारासह संस्थेचे सहकार्य करणारे नागरिक सहभागी झाले आहेत. माणुसकीच्या दृष्टिकोनातून पूरग्रस्तांना मदत करणे ही आजची काळाची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलच्या माध्यमातून नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की त्यांनीही आपल्या परीने पूरग्रस्त शेतकरी आणि नागरिकांसाठी मदतीचा हात पुढे करावा.
नमस्कार, मी अक्षय, आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. आज आपण खारघर स्वप्नपूर्ती या ठिकाणी आहोत आणि रेड कार्पेट संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये पावसामुळे अतिवृष्टी किंवा पावसामध्ये म- प- मोठ्या प्रमाणात अ, शेतकऱ्यांना त्याचा फटका बसलेला आहे. त्या शेतकऱ्यांना फटका बसल्यामुळे अन्न असेल किंवा कपडे, साहित्य, जीवन आवश्यक वा- वस्तूंचं वाटप रेड कार्पेट संस्थेच्या माध्यमातून आज करण्यात येत आहे. उद्या हे पूर्ण त्यांचे मंडळी किंवा त्यांचे संस्थेचे पदाधिकारी उद्या त्या परिसरामध्ये जाऊन त्यांना वाटप करणार आहेत. को- कोण्या ठिकाणी जाणार आहे त्यांच्या आणि ते कुठल्या संस्थेच्या मार्फत किती करतायत का कुठल्या अजून काही मंडळीने किंवा नागरिकांनी त्यांना द- दिलेलं आहे. आपल्यासोबत भीमराव गायकवाड साहेब आहेत. सर, काय सांगाल, आज तुम्ही आपल्या रेड कार्पेटच्या संस्थेच्या माध्यमातून अं, महाराष्ट्रामध्ये जे पूरग्रस्त झालेलं आहे किंवा अतिवृष्टीच्या माध्यमातून नागरिकांना ते त्रास झालेला आहे किंवा तिथल्या शेतकऱ्यांना त्रास झालेला आहे आणि पीक पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, याकडे कशा प्रकारे पाहता आणि आपल्या संस्थेच्या माध्यमातून कशा प्रकारची वाटचाल आहे?
रेड कार्पेट ट्रस्टच्या माध्यमातून मी रेड कार्पेट ट्रस्ट आपलं सेक्रेटरी या पदाच्या ह्याच्यामधून मी गोरगरिबांना आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती जी आलेली आहे त्या पूर परिस्थितीमध्ये ज्या जे लोक बाधित झालेले आहेत त्यांच्यासाठी रेड कार्पेट ट्रस्टच्या माध्यमातून अन्नधान्य, कपडे वगैरे या गोष्टीचं जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात येत आहे. तर उद्या सकाळी ही ही गाडी आमची सोलापूर या ठिकाणी मोहोळ मोहोळ या ठिकाणी सीना नदीच्या पूर ह्याच्यामुळे तर हे अन्न आणि अ, जीवनावश्यक वस्तूंचे वाटप आमच्या संस्थेच्या माध्यमातून करत आहे. त्यासाठी आम्ही इथून आता खारघर रेड कार्पेट ट्रस्ट या माध्यमातून थोडीशी आमची एक मदत म्हणून आम्ही देत आहोत.
सर, पाहायला गेलं तर मोहोळ या ठिकाणच्या कुठल्या कुठल्या गावाला तुम्ही भेट देताय आणि कि- तिथल्या नागरिकांचा का कशा प्रकारे संपर्क साधलेला आहे?
त्या <clears throat> त्या ठिकाणी आपलं संपर्कामध्ये आम्ही आहोत. तिकडच्या लोकांनी सांगितलं की बाबा या या ठिकाणी म्हणजे पाकणी, आणखी वरवंडे, आणखी असे दोन तीन असे गावं आहेत, त्यांच्यासाठी आम्ही थोडीशी मदत आम्ही जाहीर करतो इथून खारघर रेड कार्पेट ट्रस्टच्या माध्यमातून.
सर, या ठिकाणी आपल्या संस्थेच्या माध्यमातून हा पुढाकार घेतलेला आहे का इतरही संघटना किंवा कुठल्या नागरिकांनी देखील यामध्ये सहभाग घेतलेला आहे?
नागरिकांनी भरपूर सहकार्य केलं.
बोला.
नागरिकांनी सपोर्ट केलेला आहे या ठिकाणी आणि आमच्या संस्थेच्या माध्यमातून सुद्धा ट्रस्ट आपल्या ट्रस्टच्या माध्यमातून सुद्धा मदत करतोय आम्ही.
हा. या स- संस्थेचे तुम्ही यामध्ये किती नागरिकांना याचा सहभाग किंवा या- याच्यामध्ये किती नागरिकांना याचा म, फायदा होणार आहे किंवा या नागरिकांना किती मदत होणार आहे?
कमीत कमी दोनशे लोकांना या माध्यमातून मदत होणार आहे.
काय काय आहे जीवनावश्यक वस्तू?
जीवनावश्यक आहे गहू, तांदूळ, साबण, त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी आहे, कपडे कपडे वगैरे आहेत.
त्यासोबत आपल्यासोबत काही प- रेड कार्पेट पदाधिकारी संस्थेचे पदाधिकारी उत्तमजी गायकवाड देखील आहेत. सर, आपल्या माध्यमातून आज रेड कार्पेट संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये पूरग्रस्त झालेल्या अशा शे- नागरिक शेतकऱ्यांना तुम्ही आपल्या संस्थेच्या माध्यमातून किंवा नागरिकांच्या माध्यमातून त्यांना असं जीवनावश्यक साहित्य वाटप करताय, काय भावना व्यक्त करताय?
आता हे भावना हेच आहेत की लोकांना आपली मदत करणं हे महत्वाचं आहे, बाकी दुसरं काय बोलणं महत्वाचं नाही. पॅन्थर सेने प- स- संस्थेचे अध्यक्ष मी उत्तम गायकवाड आणि रेड कार्पेट अध्यक्ष संस्थेचे संस्थापक अध्यक्ष यांच्या माध्यमातून आम्ही हे सगळं मदत कार्य करायची तयारी ठेवलेली आणि करतोय आम्ही.
अ, त्यासोबत गायकवाड सरांकडे पुन्हा येतो मी. सर, आपल्या रेड कार्पेटच्या संस्थेच्या माध्यमातून आपली कशा प्रकारची वाटचाल आहे, म्हणजे रेड कार्पेट संस्था ही एक नागरिकांसाठी कशा प्रकारची कामं करते?
रेड <clears throat> रेड कार्पेट संस्था जी आहे गेल्या दहा वर्षापासून कार्यरत आहे. गेल्या काही वर्षापासून अन्नदान किंवा प्रत्येक शिवजयंती असो, भीमजयंती असो, या सगळ्या माध्यमातून ही कार्यरत आहे. गेल्या काही वर्षापासून हिरानंदानी या ठिकाणी हिरानंदानी या ठिकाणी एक कार्याचं आपले हे संस्थेचं हे संस्थेचं जे आहे एक बालेकिल्ला आहे खारघरमध्ये. रेड कार्पेट संस्था ही आजपासून नाही आहे, ती बऱ्याच वर्षापासून चालत आलेली आहे, दहा वर्षापासून कमीत कमी. त्या माध्यमातून आम्ही काम करत आहोत. एक रेड कार्पेट संस्था जी आहे गोरगरिबांसाठी गोरगरिबांसाठीच पूर्ण हे केलेली आहे. आम्ही संस्था स्थापन केलेली आहे. प्रत्येक कुठल्याही सामाजिक कार्यक्रमामध्ये ही संस्था जी आहे ती कार्यान मदत करते.
हा, हे होते रेड कार्पेटचे सर्व पदाधिकारी किंवा त्यांचे म- नातेवाईक, मित्र परिवार देखील मोठा आहे. महाराष्ट्रामध्ये जो अतिवृष्टी, पावसामुळे अतिवृष्टी झालेला आहे, तेथील नागरिकांना अति जीवनावश्यक ज्या गोष्टी पाहिजेत त्या त्यांनी त्यामध्ये साबण असेल किंवा साखर असेल, तेल असेल, विविध प्रकारचे त्यांनी कपडे, साहित्य देखील वाटप करतायत. सोलापूर येथील मोहोळ या ठिकाणी वाटप करणार आहेत. तिथल्या नागरिकांची त्यांनी बातचीत केली आहे किंवा आपल्या माध्यमातून पाहत असाल तर आपली आमची कळकळीची विनंती आहे की महाराष्ट्रातील जो महा शेतकऱ्यांना त्यांचा फटका बसलेला, आपल्या माध्यमातून जे जेवढी मदत करता येईल तेवढी तुम्ही आपणही करा. आणि कॅमेरामन पद्माकर कांबळे सह अक्षय कांबळे, खारघर.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.